सर्व ITI गँगचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनल टेक मॅथमध्ये. आपला जो टेलिग्रामचा कम्युनिटी ग्रुप आहे आणि जो व्हॉट्सअपचा कम्युनिटी ग्रुप आहे, दोघं ठिकाणी बऱ्याच मुलांचे मेसेज आले की सर, जे मुलं नापास झालेले या मुलांनी पेपर तर दिले, पण आता त्यांचा निकाल कधी लागणार आहे? तर मी त्या ग्रुपवर आपल्या अपडेट दिला होता की एक मे रोजी जो तुमचा निकाल आहे हा निकाल लागणार आहे. तर तुमचा जो निकाल आहे हा एक मे रोजी लागलेला आहे. आता यामध्ये बऱ्याच मुलांना असा प्रश्न आहे की निकाल कसा बघायचा आणि निकाल बघितल्यानंतर जे तुमचं मार्कशीट आहे आणि सर्टिफिकेट आहे हे कसं डाउनलोड करायचं, असं बऱ्याच मुलांनी मला प्रश्न विचारला. तर या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊ की तुमचा निकाल कसा बघायचा, तुमचं मार्कशीट कसं डाउनलोड करायचं आणि तुमचं जे सर्टिफिकेट आहे हे सर्टिफिकेट पण कसं डाउनलोड करायचं. तुम्ही फक्त काय करा, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, कारण ITIमध्ये कोणत्याही प्रकारचं सर्टिफिकेट तुम्हाला भेटणार नाही. ते स्वतः तुम्हाला डाउनलोड करून त्याची जी कलर प्रिंट वगैरे आहे ती काढून लॅमिनेशन करून तुम्हाला आयुष्यभर ते तुमच्यासोबत ठेवायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. आता सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर आपलं जे स्किल इंडिया डिजिटल हब म्हणजेच जे सिद्ध पोर्टल आहे, आधी तेच N C V T N C V T होतं आपलं, तर तो जो सर्व डाटा आहे तो आपण कशावर घेतला आहे, सिद्ध पोर्टलवर. तर हे ऑलरेडी सर्व मुलांना माहिती असेल. तर स्किल इंडिया डिजिटल हब असं टाईप केल्यानंतर आपलं जे सिद्ध पोर्टल आहे या सिद्ध पोर्टलवर यायचं आहे. ठीक आहे, थोडंसं खाली जाऊन आपण बघून घेऊ, कारण दोन तीन स्किल इंडिया डिजिटल हब टाकल्यावर दोन तीन ठिकाणी असं येईल. तर एक नंबरचं जे आहे त्यावर टिक करायचं. यावर टिक केल्यानंतर आपलं जे सिद्ध पोर्टल आहे हे सिद्ध पोर्टल ओपन होऊन जाईल. एकदा कन्फर्म करून घ्यायचं की आपलं तेच पेज आहे का. वरती स्किल इंडिया पण लिहिलेलं आहे. एक मिनटं, हां, वरती बघा तिथं स्किल इंडियाचा पण लोगो आहे आणि हेच पेज आहे आपलं सिद्ध पोर्टलचं. हे कन्फर्म केल्यानंतर, ठीक आहे, हे कन्फर्म केल्यानंतर वरती लॉग इन, रजिस्टर आणि लॉग इनवर दोन ऑप्शन आहे. लॉग इनवर आपल्याला टिक करायचं आहे. इथं पण चार ऑप्शन आहे, learner, participant, partner, I T I partner. आपल्याला कोणता ऑप्शन बघायचा आहे? सध्या आपल्याला काय पाहायचं आहे, I T आयचा रिझल्ट. त्या I T आयच्या रिझल्टवर मी काय करणार आहे, टिक करणार आहे. तुम्ही कोणत्या ऑप्शनने ओपन केलं तरी पण होणार आहे, पण सध्या आपल्याला रिझल्ट बघायचा आहे म्हणून मी त्यावर टिक केलं. रिझल्टवर टिक केल्यानंतर इथं त्यांनी काय म्हटलं आहे, एक नंबरला enter your P R N number, तुमचा जो परमनंट रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपल्याला इथं पुट करायचा आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला तुमच्या आधार कार्डवर किंवा तुमचा पाठ असेल किंवा तुमच्या हॉल तिकीटवर अशा दोन तीन ठिकाणी तुम्हाला हा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे हा भेटून जाईल, ज्याची सुरुवात कशापासून असते, आरपासून. तर हा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे हा इथं तुम्हाला पुट करायचा आहे, डबल टू झिरो जो काय असेल तुमचा, आठ आकडी, दहा आकडी, बारा आकडी, चौदा आकडी. तर हा नंबर फक्त व्यवस्थित कन्फर्म करून इथं काय करा, पुट करा. हा पुट केल्यानंतर खाली त्यांनी काय म्हटलं आहे, मंथ डेट इयर, म्हणजे तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची. इथं पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जन्मतारखामध्ये पहिले दिनांक टाकतो, मग महिना टाकतो, मग वर्ष टाकतो, पण इथं पहिले महिना आहे, दिनांक आहे आणि मग काय आहे जे तुमचं बर्थ इयर आहे ते. तर याप्रमाणे मी इथं जन्मतारीख टाकलेली, लॉग इनवर टिक करायचं. लॉग इनवर टिक केल्यानंतर आता ही जी प्रोफाईल आहे तुमची, ही प्रोफाईल ओपन होऊन जाईल.
आता प्रोफाईल ओपन झाल्यानंतर वरती पहिले आपलं नाव कन्फर्म करायचं आहे. या मुलाचं नाव आहे विनय, तर मी ते नाव कन्फर्म केलं आहे. डाव्या बाजूला आपल्याला dashboard, download marksheet, C B T examination, सर्व सर्व जे ऑप्शन आहे हे सर्व ऑप्शन अवेलेबल आहे. सध्या आपल्याला काय पाहायचं आहे? रिझल्ट. मग मी रिझल्टवर टिक केलं. थोडंसं खाली खाली यायचं. खाली खाली आल्यानंतर आता तुमची सप्लिमेंटरी एक्झाम होती, त्यामुळे तुम्हाला दोन प्रकारचे जे रिझल्ट आहे हे रिझल्ट दिस दिसणार आहे. ठीक आहे. जो तुम्ही आधी दिलेला पेपर होता रेग्युलरचा तो, आणि जो तुम्ही बॅकलॉगचा दिला आहे तो. ठीक आहे. तर आपण बघून घेऊ यातला रेग्युलर कोणता आहे आणि बॅकलॉगचा कोणता आहे. जनरली तो एक दोन नंबरचा असतो, आपण वरचा पण कन्फर्म करून घेऊ. आता यावर टिक केल्यानंतर जो निकाल आहे हा निकाल ओपन होऊन जाईल. हे बघा, आता हा रिझल्ट ओपन झाल्यानंतर पहिले याची आपण तारीख जी ही तारीख कन्फर्म करून घेऊ. इथं निकाल त्याचा काय म्हटलेलं आहे हे बघा, पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. आणि याचा जो निकाल आहे हा निकाल काय इथं काय म्हटलं आहे, फेल्ड आहे, बरोबर. त्यामुळे हा जो आहे हा याचा ओरिजिनल निकाल नाही आहे. आता मी बॅक जाणार आहे आणि दोन प्रकारचे रिझल्ट दिले. ठीक आहे. तर दोन नंबरच्या रिझल्टवर टिक करेल. यावर टिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे कन्फर्म करून घ्यायचं की तोच रिझल्ट आहे का. थोडंसं खाली खाली येणार आहे. आता इथं परत तेच नाव आलेलं आहे की फेल्ड इन ट्रेड थेरी, बरोबर. त्यामुळे हा पण जो जुना रिझल्ट आहे हा जुना रिझल्ट ओपन झालेला आहे. जरी रिझल्ट डेट पंधरा सप्टेंबर म्हटली त्यांनी, आपण थोडंसं बॅक जाऊ आणि पुन्हा एकदा कन्फर्म करून घेऊ. त्या पेजला बऱ्याच वेळा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे शांततेत निकाल बघा. आता एक नंबरच्या याच्यावर टिक केलं आहे मी आणि इथं त्यांनी काय म्हटलं आहे, रिझल्ट डेट कधी आहे, एक मे दोन हजार पंचवीस. हां, आणि एक्झामिनेशन सेशन कधीचं आहे तुमचं, मार्च दोन हजार पंचवीस. उजव्या कोपऱ्याला लिहिलेलं आहे. हां, हे बघा इथं मार्च दोन हजार पंचवीस एक्झामिनेशन सेशन, म्हणजे तुम्ही मार्चमध्ये पेपर दिलेला आहे. आता थोडंसं आपण खाली सरकू आणि रिझल्ट डेट कधीची आहे, एक मे दोन हजार पंचवीस, म्हणजे हाच आपला ओरिजिनल जो आहे तो रिझल्ट आहे. आता या रिझल्ट याचा रिझल्ट काय लागलेला आहे, याला सहाशेपैकी चारशे एकतीस मार्क पडलेले आहे. एम्प्लॉयबिलिटी स्किल पास आहे. त्यानंतर ट्रेड थेरी जी ती पण पास आहे. म्हणजेच ओव्हरऑल याचा जो निकाल आहे हा निकाल काय लागलेला आहे, हा मुलगा पास झालेला आहे. ठीक आहे. तर इथं तुम्ही ही जी लाईन दिलेली इथं सर्व मार्क जे आहे मार्क तुमचे कन्फर्म करा, बरोबर. जसं मी आता एम्प्लॉयबिलिटी स्किलवर ठेवलं होतं तर पंधरा पन्नासपैकी सतराला पासिंग आहे, पडलेले आहे याला अठरा. आता आपण डाउनलोड मार्कशीटकडे बघूया. डाउनलोड मार्कशीटवर टिक केल्यानंतर मार्कशीट जनरेट तीन प्रकारे दिलेले आहे त्यांनी. ठीक आहे, मेन्स, मेन्स आणि सप्लिमेंटरी. आता तुम्ही सप्लिमेंटरी एक्झाम दिली होती म्हणून त्याच्यावर आपण काय करणार, टिक करणार. उजव्या बाजूला काय म्हटलंय, डाउनलोड मार्कशीट. डाउनलोड मार्कशीट म्हटल्यावर त्याच्यावर टिक करायचं. टिक केल्यानंतर जे तुमचं मार्कशीट आहे हे मार्कशीट दुसऱ्या विंडोमध्ये ओपन होऊन जाईल. तर या पद्धतीने तुमचं जे मार्कशीट आहे हे मार्कशीट तुम्हाला तिथे दिसायला लागेल. त्यानंतर त्याच्याच खाली मग काय म्हटलंय, डाउनलोड सर्टिफिकेट, हे पण तुम्ही टिक करू शकता. ॲक्शन नावाच्या खाली तीन टीमं दिले, त्यावर टिक करायचं, डाउनलोड सर्टिफिकेट म्हणायचं. तुमचं सर्टिफिकेट पण आहे हे पण तुमचं काय होऊन जाईल, ओपन होऊन जाईल. तर हे तुमचं फायनल मार्कशीट आणि फायनल सर्टिफिकेट आहे सध्याच्या याच्यात. आता तुम्हाला तुमचे काही डिटेल चेक करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं ट्रेनिंग डिटेलमध्ये करू शकता. तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल, तुम्हाला काही पण तुमच्या प्रोफाईलबद्दल जे काही चेक करायचं असेल ते सर्व तुम्ही इथं काय करू शकता, चेक करू शकता. यानंतर काम झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथून लॉग आउट करायचं आहे. तर ही एकंदरीत आपली मार्कशीट डाउनलोड करायची, सर्टिफिकेट डाउनलोड करायची आणि रिझल्ट बघायची जी प्रोसेस आहे मी तुम्हाला सांगितली. तुम्ही काय करू शकता, आता हा जो डाउनलोड केलेला रिझल्ट आहे याची कोण कुठल्या पण आसपासच्या सायबरमध्ये जाऊन एक कलर प्रिंट काढू शकता आणि ती कलर प्रिंट काढल्यानंतर ती लॅमिनेशन करून घ्या आणि ते सर्टिफिकेट तुमच्याजवळ कायमचं असू द्या. म्हणजे हे सर्टिफिकेट तुम्हाला भविष्यात जे कामात येईल. त्यानंतर जे मार्कशीट आहे, मार्कशीटसुद्धा तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि त्याची देखील जी प्रिंट आहे ही प्रिंट तुमच्यासोबत राहू द्या. तर अशा पद्धतीने जे जे मुलं पास झाले या सर्व मुलांचं अभिनंदन. जे नापास झालेले आहे त्यांचं बघूया आता परत कधी रिपीटरची एक्झाम येते. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. ही जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एवढंच. Thank you so much. Thank you.